आता बातमी आहे क्रिकेटच्या मैदानामधनं. रांची कसोटीच्या शेवटच्या दिवशी भारताने पहिल्याच सत्रात ऑस्ट्रेलियाचे 2 फलंदाज स्वस्तात माघारी धाडले आहेत. भारताला आता विजयासाठी आणखी 6 विकेट्सची गरज आहे. काल भारताने पहिल्या डावात दिवसभरात 603 धावा केल्या आणि 152 धावांची आघाडी केली. मात्र ऑस्ट्रेलियाला आज चांगली सुरुवात करता आलेली नाहीये. ईशांत शर्माने सुरुवातीला रेन्शॉला माघारी धाडलं, तर त्यानंतर रवींद्र जडेजाने आउट केलं ते स्टीव्ह स्मिथला आणि त्याच्यामुळे ही कसोटी आता भारत जिंकू शकतो अशी शक्यता आहे. संझगिरी सर आपल्यासोबत आहेत, क्रीडा समीक्षक. संझगिरी सर, विजयाची चाहूल लागली आहे?
नक्कीच, म्हणजे मी कालच म्हटलं होतं की भारतीय संघ जर जिंकला नाही तर मला आश्चर्य वाटेल, कारण परिस्थिती अशी आहे की खेळपट्टीवरून जो एक पॅच आहे तो पॅच बरोबर लेग स्टंपच्या बाहेर आहे आणि जडेजाने त्या पॅचचा पहिल्या डावात एवढा चांगला उपयोग केला तो दुसऱ्या डावात तो करणारच.
हो हो
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जरी खेळपट्टी ही थोडी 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 आता खराब होत जाण्याकडे तिचा कल आहे, म्हणजे रंग बदलण्याकडे कल, आणि विशेषतः चेंडू खाली राहणं हे आपण आदल्या दिवशी सुद्धा पाहिलं नव्हतं.
हो हो
आणि जर ऑस्ट्रेलियाच्या 2 विकेट ज्या गेल्या, ज्या आपण जर पाहिल्या तर त्याचा या खेळपट्टीशी संबंध असं आपल्याला जाणवेल की ज्या चेंडूवर रेनशॉ बाद झाला तो चेंडू खालीच राहिला, म्हणजे तो वरती उठलाच नाही, जमिनीलगतच ऑलमोस्ट गेला आणि LBW झाला.
हो हो
आणि स्मिथ आउट झाला तो चेंडू सुद्धा लेग स्टंपच्या बाहेरून वळला, तो चेंडू पॅडअप करायला गेला पण त्याचा पाय जेवढा पुढे झाला पाहिजे तेवढा गेला नाही, तो ऑफस्टंप घेऊन गेला. म्हणजे त्या रफवर पडलेला बॉल ऑफस्टंप घेऊन जातो लेग स्टंपच्या बाहेर पडलेला.
हो खरं.
ह्या स्वतःची विकेट ज्याला काय म्हणतात सांभाळणं हे स्मिथला जमलं नाही. आणि जेव्हा स्मिथ गेला तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांचा सेनापती पडलेला आहे बॅटिंगचा सुद्धा आणि टीमचा सुद्धा.
हो.
त्यामुळे इथून आपल्याला हा गड जिंकायलाच हवा असं मला वाटतं.
संझगिरी सर, धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. अपेक्षा करूया की भारतीय बॉलर्सची कमाल दिसेल आणि हा भारत विजय साकारू शकेल.